सकाळपासून मी एवढं लाडकी बहीण ऐकतोय की लाडका जर्नलिस्ट स्कीम वगैरे काही आहे का विचारायचं होतं मला.
विरोधकांनी लाडका पत्रकार स्कीम चालू केली आहे, तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर विचार करा.
भाजप सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये थोडं वीक पडेल का मग त्याच्यामध्ये दाव्यावरती त्याच्यामध्ये?
साहिल, काही काळजी करू नका, आम्ही नीट सीट शेअरिंग करू. तुम्ही जसा आमचा विचार करताय ना, आमच्यापेक्षा जास्त डिफिकल्ट समोरच्यांना आहे. बीडची जागा ते निवडून आले, सहा हजार मतांनीच आले ना, कुठली सिंपती आहे त्यात? पोलरायझेशनवर आले, जे पोलरायझेशन त्यांनी केलं त्याच्या आधारावर ते आले. त्यामुळे मला कुठेही असं वाटत नाही की सिंपती वगैरे आहे. मीडियातल्या काही लोकांना निश्चितपणे वाटतं की सिंपती आहे आणि तेच रोज ढिंडोरे पिटत होता, सिंपती आहे, सिंपती आहे, सिंपती आहे. मला हे सांगा, एक मिनिट मी तुम्हाला विचारतो, पवार साहेबांनी किती पक्ष फोडले?
आपण त्यांना
आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावाने आहे. देशामध्ये जर कॉम्पिटिशन घेतली पक्ष फोडण्याची तर गोल्ड मेडल तर पवार साहेबांना मिळेल.
राजकारण म्हटलं की पक्षफोडी, आमदार इकडे तिकडे जाण,
साहिल साहिल एवढं सगळं जर होतं तर forty three point six percent आम्हाला, forty three point nine percent त्यांना, पॉईंट थ्री पर्सेंटचाच फरक काय आहे?
एवढं आपल्यावरती कर्ज पण आहे. या परिस्थितीमध्ये आपण हे कसं काय हँडल करणार आहोत पुढच्या काळामध्ये?
साहिल, तुमच्या सहित सगळ्यांना माझा प्रश्न आहे. राहुल गांधी म्हणतात खटाखट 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 साडेआठ हजार रुपये महिन्याला देईल.
मी तेच म्हणतोय, it's not about you or Rahul Gandhi.
नाही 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 त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही की राहुल गांधी साडेआठ हजार रुपये कसे द्याल, आणि आम्ही पंधराशे देऊ म्हणतो तर प्रत्येक जण आम्हाला विचारतंय कसं देणार, कसं देणार, कसं देणार.
नाही नाही मी
राहुल गांधींकडे सोन्याचा हंडा आहे, निवडणुकीच्या पूर्वी घोषणा करायची आणि मग विलासरावांनी येऊन ती बंद करायची, अशी घोषणा नाही आहे.
पण विलासरावांनी त्यावेळेस हेच सांगितलं होतं की ही योजना सस्टेन करणं डिफिकल्ट आहे, कारण एवढे पैसे सरकार आणणार कुठून? हाच त्याच्यामधला मुद्दा होता. तुम्हाला आठवत असेल की ह्याच्यावरनं विरोधी पक्षामध्ये तुम्ही,
मी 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 म्हणूनच म्हणतो की त्यांच्या घोषणेत आणि आमच्या घोषणेतला फरक हा आहे की आम्ही आपलं पांघरूण पाहून आपले पाय पसरलेले आहेत, त्यामुळे हे पांघरूण आम्हाला पुरणार आहे.
मला फक्त एवढंच सांगायचं की माझा घसा बसलाय म्हणून पाणी पितोय, नाहीतर उद्या सोशल मीडियावर सुरू होईल की यांच्या उत्तरामुळे पाणी प्यायला लागतं. प्रश्न हाच होता की
नाही, ज्यांना दाखवायचं ते म्यूट करूनही दाखवू शकतो.
<laughs>
It's the motherfucking D O double G.